नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संजय जाधव यांची नऊ महिन्यातच इथून बदली झाली आहे. त्यांच्या जागी शासनानं मूळच्या हरियाणातील रहिवासी दोन हजार अठराच्या I P S बॅचच्या विद्यार्थिनी असलेल्या रिंकू खोकर यांची नियुक्ती केली आहे. रिंकू खोकर यांनी या आठवड्यात धाराशिव जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारला आहे. जिल्ह्याच्या इतिहासातील त्या पहिल्या महिला पोली जिल्हा पोलीस अधीक्षक असणार आहे आणि त्यांच्या पुढं जिल्ह्यात जी गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे आणि त्याला व्हाईट कॉलर गुन्हेगाराचं प्रमाण वाढत आहे, त्यावर लक्ष ठेवणं आणि ते आटोक्यात आणणं, त्या व्हाईट कॉलर गुन्हेगारीला शिस्त लावणं ही महत्त्वाची कामं त्यांना करावी लागणार आहे. त्यांच्यासमोर सध्या तुळजापूर आणि परंडा येथील ड्रग तस्करीचं प्रकरण, ड्रग्जचं वि विक्रीची जी जाळं आहे ते तोडणं, त्याचबरोबर तुळजापूर, धाराशिव शहर, उमरगा आणि कळंब इथून चाल चालणारं मटक्याचं मोठं रॅकेट ते उद्ध्वस्त करावं लागेल आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांना टाळ्यावर आणून शिस्त काय असते हे दाखवून देण्याचं काम त्यांना करावं लागणार आहे. त्या महिला असल्यामुळं साहजिकच शिस्तीत सर्व त्या काम करून घेतील हेही तेवढंच खरं. याबरोबरच धुळे ते सोलापूर या महामार्गावर <clears throat> जी रस्ता वा अडवून लुटमारीच्या प्र घटना सातत्यानं घडत असतात, त्याचाही बंदोबस्त करण्याचं काम रिंकू खोकर मॅडमना करावं लागणार आहे. आणि त्यासाठी मग त्यांना सर्वात अगोदर जे काम करावं लागेल ते धाराशिव जिल्ह्यातील पोलीस यंत्रणेला शिस्त लावून अगदी काटेकोरपणे कोणाचाही मुलाहिजा न बाळगता तपास कसा करायचा आणि गुन्ह्याची उकल कशी करायची याचंही प्रशिक्षण नव्हे, शिक्षणच द्यावं लागेल. आणि तेव्हा कुठं मग रिंकू खोकर मॅडम यांची कारकीर्द यशस्वी होईल आणि त्यांचा कामाचा ठसा जिल्ह्याच्या याच्यावर उमटलेला दिसून येईल, एवढं मात्र खरं. राज्यात मान्सूनचं परवा आगमन झालं. परवा रात्री आणि काल दिवसभर मुंबईला पो पावसानं झोडपलं होतं आणि मुंबईची दैना उडवली होती. तसाच काल पाऊस कोकणातही पडत होता, पुण्यातही पडत होता. आज पाऊस पावसानं अगदी ढग फुटी सदृश्य असा दणका अहिल्यानगर जिल्ह्यात, बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात आणि लातूर शहर आणि आसपासच्या परिसराला दिला आहे. या ढग सदृश्य ढगफुटी सदृश्य पावसामुळं लातूर शहरातील तेली गल्ली, खोरी गल्ली ज्या अरुंद गल्ल्या आहेत त्या तर जणू काही ओढ्यात त्यांना ओढ्याचं स्वरूप आलं होतं. अनेक घरात पाणी शिरलेलं दिसून आलं आणि अनेकांचे संसार उपयोगी साहित्य या पावसानं साहित्याची या पावसानं नुकसान पण केली. एक दीड तास पडलेला हा मुसळधार पाऊस ढग फुटल्यानंतर जशी परिस्थिती असते तशीच परिस्थिती तिथं होती असं अनेकांनी बोलताना सांगितलं. या पावसामुळं लातूर ते लातूरच्या जवळ असणाऱ्या गंगापूर दरम्यानच्या पूल वाहून गेल्यामुळं येथील <clears throat> आता संपर्क तुटला आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी असा पाऊस झाल्याचं पण वृत्त आहे. इकडं धाराशिव जिल्ह्यात आज सर्वत्र नाही पण काही ठिकाणी तुरळक का होईना पाऊस पडला आहे. इकडं बार्शी शहराला पण, बार्शी तालुक्याला पण आज पावसानं झोडपून काढल्याचे वृत्त आहे. एकंदरीत हा पावसाळा अगदी मान्सूनची सुरुवात जोरदार अशी झालेली दिसून येत असली तरी एक शंका मात्र हवामान तज्ज्ञ व्यक्त करत असून रशियामध्ये जो एक दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे आणि त्याच्यामुळं जी निर्माण होणारी शुष्क हवा जी अफगाणिस्तान मार्गे भारतात येणार येऊ घात आलेली आहे असं त्यांचं म्हणणं असून त्यामुळं महाराष्ट्रातील मान्सूनच्या वाटचालीवर ती हवा परिणाम करेल असं हवामान तज्ज्ञाचं मत असून कदाचित उद्या किंवा परवापासून महाराष्ट्रात कोरडं असं वातावरण राहील आणि पाच जूननंतर परत मान्सून सक्रिय झाल्याचं असल्याचं आपल्याला दिसून येईल असं जाणकारांचं त्या म्हणणं आहे. असो, आज तुर्ता आता तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.